नमस्कार, मी Kedar केसकर आणि तुम्ही बघताय सेंटर स्पॉट. मित्रांनो, या व्हिडिओचा विषय आहे कोण होणार मुख्यमंत्री. आपल्याला माहिती आहे, कालच Maharashtra च्या विधानसभेचे निकाल लागले आणि महायुतीचा जबरदस्त अशा पद्धतीने विजय झालेला आहे. 200 पेक्षाही जास्त, जवळजवळ 225 सीट्स जिंकून आलेल्या आहेत आणि 125 पेक्षाही जास्त, माझ्या कल्पनेप्रमाणे 130 133 वगैरेच्या आसपास एकट्या भाजपचा परफॉर्मन्स झालेला आहे. त्यासोबतच भाजपचे जे मित्रपक्ष आहेत, शिंदेसेना आणि ajit पवारांची ncp यांचाही परफॉर्मन्स खूप चांगला झालेला आहे. या निकालाच्या पार्श्वभूमीवरती, म्हणजे ती एक उत्सुकता होती की निकाल काय लागणार, निकाल लागले, आता पुढची उत्सुकता आहे की Maharashtra चा मुख्यमंत्री कोण होणार. प्रत्येक जण आपापल्या परीने अंदाज व्यक्त करतायत की हे होतील, हे होतील, हे होतील. काही जणांच्या विषयी असं सांगितलं जातं हे 100% होणार नाहीत. तर वेगवेगळ्या शक्यतांचा आपण जरा विचार करू बारकाईने. हा व्हिडिओ फार मोठा असणार नाही, थोडक्यात आपण अंदाज आपला आडाखा बांधूया. सर्वप्रथम या विजयाचे जे शिल्पकार आहेत devendra fadanvis, त्यांच्या नावाचा आपण विचार करू, जे की ऑब्व्हियस आहे. मित्रांनो, ज्या वेळेला आपण म्हणतो की महायुतीमध्ये एकट्या भाजपचा परफॉर्मन्स, एकट्या भाजपचे निवडून आलेले आमदार हे 130 133 वगैरे जवळजवळ आहेत, तर त्याचा अर्थ असा आहे की ऑलमोस्ट नंबर 2चा जो पक्ष आहे तो महायुतीतला, तो म्हणजे शिंदेची shivsena, त्यांच्यापेक्षा दुपटीहूनही जास्त एवढे उमेदवार, एवढे आमदार एकट्या भाजपचे आहेत. त्यामुळे जर संख्याबळाचा जर नुसता विचार केला तर त्या दृष्टीने भाजपचा मुख्यमंत्री होणं ही एक स्वाभाविक गोष्ट आहे. पण कालच्या पत्रकार परिषदेमध्ये एक गोष्ट देवेंद्रजींनी अगदी स्पष्टपणे सांगितली की मध्यंतरी अमितभाई शहा आलेले होते आणि त्यांनी एक गोष्ट क्लिअर केलेली होती की महायुतीचा मुख्यमंत्री करताना त्यामध्ये संख्याबळाचा विचार केला जाणार नाही. बरोबर? कुठल्या या तिघापैकी कुणाची संख्या जास्त असा विचार करून मुख्यमंत्री केलं जाणार नाही. याचा अर्थ काय होतो मग? जर संख्याबळाचा विचार केला जाणार नसेल तर कशाचा विचार केला जाईल?
त्याचा अर्थ उघड आहे, तेव्हाच जे काही राजकारण असेल त्यासाठी जे योग्य नाव असेल, जी योग्य व्यक्ती असेल त्या व्यक्तीचा मुख्यमंत्री पदाच्यासाठी विचार केला जाईल. तिथं संख्याबळ विचारात घेतलं जाणार नाही. ज्या व्यक्तीला मुख्यमंत्रीपदी बसवल्यानंतर त्यांना त्यांचं राजकारण सुरळीतपणे पार पाडता येईल महायुतीला, भाजपला, अशा व्यक्तीच्या नावाचा विचार केला जाईल, असा त्याचा अर्थ येतो, असा होतो अर्थ. बोललेलं नाहीये पण स्वाभाविकपणे तो त्याचा अर्थ आहे. <coughs> असा विचार करता म्हणजे आपण संख्याबळ बाजूला ठेवू, संख्याबळ जर असेल तर देवेंद्रजींचा पत्ता येतो 100%. पण जर का संख्याबळाचा विचार नाही केला तरी सुद्धा देवेंद्रजींचा जो करिश्मा आहे, त्यांचा जो प्रभाव आहे, त्यांचं जे स्थान आहे, नुसतं भाजपमध्येच नाही तर अख्ख्या महायुतीमध्ये आणि आता बोलायचं झालं तर Maharashtra च्या संबंध राजकारणामध्ये, असा विचार करता, कारण मित्रांनो कल्पना करा, 288च्या विधानसभेमध्ये एकट्या महायुतीचाच बल्क हा 200 पार आहे, 225 वगैरेच्या आसपास आहे. म्हणजे विरोधकांच्यासाठी इतरांच्यासाठी स्थान उरलं किती, 50-51 वरती गुंडाळले गेले महाविकास आघाडी. त्याच्यामुळे Maharashtra च्या राजकारणाचा सध्या केंद्रबिंदू म्हणजे देवेंद्रजी फडणवीस. अशा व्यक्तीच्या ताब्यात मुख्यमंत्री पदाची सूत्र Maharashtra ची जाणं हे बिलकुल वावगं नाहीये. devendra फडणवीस ही एक बेस्ट चॉईस असेल 100%. परंतु भविष्याचा विचार केला आणि Maharashtra चं जे एक कितीही कोणी नाही म्हटलं तरीही काही विशिष्ट शक्तींनी Maharashtra पोखरून काढण्यासाठी जाती जातींमध्ये जे विष कालवलेलं आहे त्याचा एक फटका देवेंद्रजी फडणवीसांना नाही बसत आहे, पण त्यांच्या जातीतल्या लोकांना बसतो फटका. जेव्हा देवेंद्रजी फडणवीसांना तुम्ही मुख्यमंत्री करता तेव्हा कळत नकळतपणे ते ज्या जातीतले आहेत त्यांना ते सगळं ब्रंट झेलावं लागतं. आणि शिवाय मग संघावरती सुद्धा वाटेल त्या ते दोषारोप सुरू होतात. म्हणजे संघ हे ब्राह्मणांचा आहे, त्याच्यामुळे त्यांनी ब्राह्मणालाच मुख्यमंत्री केलं वगैरे वगैरे, वाटेल त्या शिवी शाप सुरू होतात सगळे. आपल्याला माहिती आहे 2014 ते 2019 या काळामध्ये काय काय घडलं, त्याच्यामुळे आपण तो विषय बाजूला ठेवू. पण भविष्याचा जर विचार केला तर देवेंद्रजी फडणवीस यांना Maharashtra च्या पुरतं मर्यादित ठेवणं हे चुकीचं धोरण आहे. देवेंद्रजींचा त्यांचा जो टॅलेंट आहे, त्यांचा जो स्किल आहे आणि त्यांचा जो प्रभाव आहे, त्यांची जी कार्यशैली आहे, त्यांचं जे नॉलेज आहे आणि त्यांचं जे एक्सपिरियन्स आहे, त्याचा उपयोग हा सबंध देशाला व्हायला पाहिजे.
तर देवेंद्रजींच्या टॅलेंटला न्याय दिल्यासारखं आहे. विचार करा मित्रांनो, एक छोटं कॅनव्हास असेल, छोट्या कॅनव्हासवरती तुम्हाला चित्र काढायला सांगितलं तर स्वाभाविकपणे चित्रही छोटंच येणार आहे. पण कॅनव्हास जर तुम्हाला मोठा दिला तर मोठ्या कॅनव्हासवरती तुम्हाला तुमच्याकडे असलेले जे कौशल्य ते दाखवण्याची मोठी संधी मिळणार आहे. मी असं म्हणत नाही की पुढचं पंतप्रधान पदाच्यासाठीची उमेदवारी वगैरे नाही, मी तसलं तेवढं काही मी बोलतच नाहीये. मी म्हणतोय की कॅबिनेट मंत्रीपद, कारण आज घडीला मित्रांनो देशाच्या केंद्रीय कॅबिनेट मंत्री पदांच्या मध्ये काही व्यक्ती अशा आहेत, काही मंत्री असे आहेत की जे आता लवकरच रिटायर होऊ शकतात, 75 पार होऊ शकतात. आणि भारतीय जनता पक्षाचं एक धोरण आहे की 75च्या पार जे कोणी जातील त्यांना रिटायर केलं जाईल. अशा परिस्थितीत देवेंद्रजींच्या सारख्या नेत्यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यायलाच पाहिजे. त्याही पलीकडे जाऊन देवेंद्रजी फडणवीसांच्याकडे एवढं प्रचंड धडाडी आहे आणि त्यांच्याकडे बुद्धिचातुर्य आहे आणि एक अनुभव आहे चांगला दांडगा, की त्याचा उपयोग फक्त Maharashtra ला होणं हे म्हणजे स्वार्थीपणा होईल Maharashtra च्या दृष्टीने विचार केला तर. आपल्या सबंध देशाचा विकास जर व्हायला हवा असेल तर जी भूमिका एकेकाळी गुजरातच्या जनतेने घेतली होती की गुजरातच्या जनतेने असं ठरवलं की आम्ही आमच्या मनावर दगड ठेवतो, कारण नरेंद्र मोदींसारखा जबरदस्त नेता हा असा सहजासहजी सोडून नाही देता येत देशाच्यासाठी, म्हणून आम्ही स्वार्थी होऊ शकतो. गुजराती जनतेला जे वाटलं होतं ते भावना अशा होत्या 2014ला की नरेंद्रजी मोदीसारख्या मुख्यमंत्र्याला तह हयात आम्ही आमच्यासाठी कायम ठेवावं आमच्या जवळ, अशी ही व्यक्ती आहे, असा हा नेता आहे. पण तरीही देशाचं कल्याण व्हावं, देशाचं भविष्य उज्ज्वल व्हावं म्हणून आम्ही नरेंद्रजी मोदींना आता देशासाठी समर्पित करतो. अशा भावनेनी गुजरातच्या जनतेनी नरेंद्र मोदींना सोडून दिलं की बाबा जा, तू देशाचा पंतप्रधान हो, देशाचं राजकारण कर, मोठं राजकारण कर, गुजरात पुरता अडकून राहू नकोस. तशीच काहीशी भूमिका Maharashtra च्या जनतेला आता घेण्याची वेळ आलेली आहे. Maharashtra च्या जनतेनी हीच एक योग्य वेळ आहे की देवेंद्रजी फडणवीसांसारख्या एका कार्यकुशल पद्धतीच्या नेत्याला देशाच्या राजकारणाच्यासाठी मोकळं सोडलं पाहिजे. अर्थातच केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा त्यांची काही गणितं असतील, त्यांनाही काही अंदाज असतील.
तर त्या दृष्टीने विचार जर केला, आयदर केंद्रीय मंत्रिमंडळाच्यासाठी किंवा भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदाच्यासाठी म्हणा, कारण जेपी नड्डांचा कार्यकाळ आता संपत आलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष देश पातळीवरती मजबूत करणं आणि या पक्षाचं नेतृत्व करणं अध्यक्षपदी थांबून, आयदर ही भूमिका किंवा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये संरक्षण मंत्रीपद असेल किंवा तत्सम कुठलंही एक चांगलं खातं असेल, अशा पदावरती देवेंद्रजींची जर वर्णी लागणार असेल तर असं वाटतं की Maharashtra चं मुख्यमंत्री पद त्यांनी नाकारावं. हे करताना मात्र आर्टिक्युलेशन होणं फार आवश्यक आहे की एखादी गोष्ट आपण नाकारतोय ती कशी नाकारतोय, तर त्यासाठी दोन मार्ग सांगितले जातील. एक तर जसं मी मगाशी सांगितलं की Maharashtra च्या जनतेने देवेंद्रजींना आता देशासाठी म्हणून समर्पित केलेलं आहे, दिशा दाखवलेली आहे देशाची, ही एक भूमिका घ्यायची. आणि दुसरी गोष्ट त्याग. जसं अडीच एक वर्षांपूर्वी केंद्रीय नेतृत्वाच्या आदेशानुसार देवेंद्रजींनी मुख्यमंत्री पद म्हणजे येऊ शकलं असतं हाती, मात्र त्यांनी त्यागाची भूमिका घेतली असं म्हटलं आणि हे मुख्यमंत्रीपद सोडून दिलं, एकनाथजी मुख्यमंत्री बनले. तशीच भूमिका पुन्हा एकदा घ्यायची, त्यागाची भूमिका घ्यायची आणि देशाच्या राजकारणाची भूमिका घ्यायची. अशा पद्धतीचं आर्टिक्युलेशन करायचं आणि देवेंद्रजींना वेगळा रस्ता द्यायचा. जर मुख्यमंत्री होणार नसतील fadanvis तर हे असं करावं लागेल. बरं, दुसरी गोष्ट, फडणवीसजी मुख्यमंत्री जर होणार नसतील तर त्यांनी आता उपमुख्यमंत्री पदावरती थांबून राहू नये, यासाठी म्हणून त्यांनी केंद्रात जायला पाहिजे किंवा पक्षाचं नेतृत्व तरी केलं पाहिजे. या दोनपैकी आता उपमुख्यमंत्री पदी नाही थांबून राहायचं, आयदर मुख्यमंत्री तरी व्हायचं किंवा केंद्रात तरी जायचं. दुसरी गोष्ट, जर fadanvis हे मुख्यमंत्री बनणार नसतील तर मग या राज्याचे मुख्यमंत्री आता कोण होणार? तर दाट शक्यता अशी आहे त्या परिस्थितीमध्ये एकनाथजी शिंदेंनाच कॅरी फॉरवर्ड केलं जाईल, कारण गेल्या 2.5 वर्षामध्ये एकनाथजी शिंदेंचं जे नेतृत्व आहे, त्यांनी ज्या पद्धतीने राज्याला पुढे नेलेलं आहे ते समाधानकारक पद्धतीने पुढे नेलेलं आहे. त्याच पद्धतीने गेल्या 50-60 वर्षांमध्ये इतकी लँडस्लाइड व्हिक्टरी मिळालेली नव्हती, अशी व्हिक्टरी जी मिळाली या Maharashtra त महायुतीला, त्यामध्ये जितकं जो कसब पणाला जे लावलं देवेंद्रजी फडणवीसांनी, तितकंच या 2.5 वर्षांमध्ये एकनाथजी शिंदेंनी ज्या तडफेनी मुख्यमंत्रीपद सांभाळलं ते कारणही तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे एकनाथजी शिंदेंच्याकडे सुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही.
मग एकनाथजी shinde यांना मुख्यमंत्री करता येऊ शकेल, त्यांनाच कंटिन्यू करता येऊ शकेल. समजा एकनाथजींना मुख्यमंत्री केलं गेलं नाही, जर दुसऱ्या कुणाला मुख्यमंत्री केलं तर शिंदेच्या शिवसेनेमधून उपमुख्यमंत्री म्हणून कुणाची वर्णी लावणार? अशा परिस्थितीमध्ये एकनाथजी shinde उपमुख्यमंत्रीपदी बसतील का? कारण ते पूर्वी एकदा मुख्यमंत्री राहून गेलेले आहेत. पण अर्थात त्यांच्या पुढे आदर्श असायला हवा देवेंद्रजी फडणवीसांचा, कारण फडणवीसांनी कुठलाही अनुमान न धरता एकेकाळी आपण मुख्यमंत्री राहिलो, आता आम्ही उपमुख्यमंत्री राहणार नाही अशी आडमुठी भूमिका घेतली नाही, त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. तशीच एक मोठी भूमिका एकनाथजी घेणार आहेत का? ते आता उपमुख्यमंत्रीपदी यायला तयार होतील का? जर मुख्यमंत्रीपद नाही मिळालं तर बघावं लागेल, कारण आतापर्यंतचा इतिहास वेगळा आहे. एकदा मनुष्य मुख्यमंत्री बनला की पुन्हा खाली यायला तयार नसतो. तर देवेंद्रजी आपल्या एकनाथजींना मुख्यमंत्री तरी करावं, जर देवेंद्रजी होणार नसतील मुख्यमंत्री तर. अन्यथा मला वाटत नाही की शिंदेच्या शिवसेनेमध्ये त्या तोडीचा, त्या ताकदीचा कोणी मनुष्य आहे, असा कोणी नेता आहे की ज्याला मुख्यमंत्री करता येईल. स्वाभाविकपणे तिसरं नाव येतं ajit पवारांचं. मी मुद्दाम वाईल्ड नावं घेतोय, कारण संख्याबळाचा जर विचार करायचाच नसेल तर स्वाभाविकपणे शिंदेच्या शिवसेनेचा आणि मग ajit पवारांच्या NCPचा विचार करायला लागतो. त्या ताकदीचा जर नेता जर कोणी असेल की ज्याला मुख्यमंत्रीपद हँडल करता येईल आणि जो डिझर्विंग कॅन्डिडेट आहे असा जर विचार केला तर एकनाथजींच्या नंतर जर ज्यांचा कोणाचं नाव घेता येईल अशी व्यक्ती म्हणजे ajit pawar. आता ajit पवारांच्याकडे क्षमता आहे का मुख्यमंत्री होण्याची? तर 100% आहे. जबरदस्त व्यक्ती आहे, स्वतःचा प्रभाव आहे, स्वतःचा करिश्मा आहे, इतक्या वर्षांचा अनुभव आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची सुद्धा मागणी आहे. अर्थात ajit पवारांच्या करिअरचा जर विचार केला तर आजच्या घडीला एक मुख्यमंत्री पद जर सोडलं तर बाकी सगळं त्यांनी अचीव्ह केलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त तेवढं अचीव्ह होणं बाकी आहे. आता कुठल्या परिस्थितीत ते मुख्यमंत्री होऊ शकतील तर मुळात त्यासाठी आधी देवेंद्रजींनी मुख्यमंत्रीपद नाकारलं पाहिजे, म्हणजे किंवा त्यांच्या वरिष्ठांनी देवेंद्रजींना मुख्यमंत्रीपद नाकारलं पाहिजे पहिलं. दुसरी गोष्ट, देवेंद्रजींच्या व्यतिरिक्त भाजपमधल्या अन्य कुठल्याही नेत्याला मुख्यमंत्री करायला नको, ही दुसरी कंडिशन असेल. त्यानंतरची कंडिशन व्हायला लागेल ती म्हणजे की एकनाथजींना मुख्यमंत्रीपदी कंटिन्यू करायला नको. अशा सगळ्या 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 जर तर जर तर जर तर गोष्टी घडल्या तर ajit पवारांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडेल.
आता हे होऊ शकतं का, याचे चान्सेस किती? तर खूप कमी चान्सेस आहेत. पण मित्रांनो, 2.5 वर्षांपूर्वी एकनाथजींना मुख्यमंत्री करताना कोणी स्वप्नात तरी विचार केला होता का? कोणी कल्पना तरी केली होती का? कोणी अंदाज बांधू शकलं होतं का की एकनाथजींना मुख्यमंत्री केलं जाईल? ते रेसमध्ये पण नव्हते तेव्हा, कुठे चर्चा पण नव्हती. आणि अचानक एकदा अचानक पत्रकार परिषद झाली, अचानक हे सगळं काही डिक्लेअर करण्यात आलं आणि त्यानंतर एकनाथजींना मुख्यमंत्री करण्यात आलं, घोषित करण्यात आलं. पण ती घोषणा होईपर्यंत कोणाच्या ध्यानीमनी पण नव्हतं की एकनाथजींना मुख्यमंत्री केलं जाणार आहे. तर जर ajit पवारांना मुख्यमंत्री केलं गेलं तर त्यांच्या नावाची चर्चा सुद्धा होणार नाही आणि अचानक काहीतरी केलं जाईल असं होऊ शकतं. याची शक्यता 1% आहे. पण काय, धक्का देण्याची सवयच आहे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला. त्याच्यामुळे आले देवाजीच्या मना असं जे आपण म्हणतो ना, तसं आले केंद्रीय मंत्री केंद्रीय नेतृत्वाच्या मना, आले मोदी शहांच्या मना, तिथे कोणाचे चालेना. ही वस्तुस्थिती आजच्या घडीला. त्यामुळे समजा जर त्यांनी ठरवलं की नाही धक्का द्यायचाच आहे, त्यांनी जर ठरवलं की नाही ajit पवारांना आता खुश करायचंच आहे, आता त्यांना मुख्यमंत्री करायचंच आहे, त्याच्या मागे राजकीय गणित असू शकतात की ajit पवारांनी वेगळी वाट पकडू नये, त्यांनी विरोधी बेंचेसच्याकडे जाऊ नये, नाहीतर विरोधी पक्ष नेतृत्व पद त्यांना मिळू शकतं. आजच्या घडीला संख्याबळाचा जर विचार केला तर 29 आमदार मिनिमम असायला पाहिजेत एखाद्या पक्षाच्याकडे, तर विरोधी पक्ष नेतृत्व मिळेल. पण विरोधी पक्ष नेतेपद मिळवण्याच्या एवढे सुद्धा आमदार आज ना काँग्रेसकडे आहेत, ना उबाठा शिवसेनेकडे आहेत आणि ना शरद पवारांच्या NCPच्याकडे आहेत. अशा परिस्थितीमध्ये अर्थात मुख्यमंत्रीपद नाही मिळालं, केवळ उपमुख्यमंत्री पद मिळतंय, एवढ्या एका तक्रारीच्यासाठी ajit पवार महायुतीचा एवढा जबरदस्त कॅम्प सोडून काही, आणि कारण फक्तच उपमुख्यमंत्री पद मिळणार नाही, इतर काही महत्वाची खाती मिळू शकतील त्यांना, त्यांच्या नेत्यांना. सत्तेत थांबल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या महामंडळांचा उपयोग करता येणार आहे. सो सत्तेमध्ये थांबून जो काही जास्त फायदा आहे त्यांचा, त्या सगळ्यावरती लाथ मारून अजितदादा पवार हे केवळ उपमुख्यमंत्री पदाच्यासाठी आणि केवळ उपसभापती पदाच्यासाठी म्हणून, उपमुख्यमंत्री पद नाही, विरोधी पक्षनेतेपद आणि उपसभापती पद अशा दोन पदांच्यासाठी म्हणून अजितदादा पवार महायुतीचा पासूनचा रस्ता सोडून महाविकास आघाडीच्याकडे येतील अशी शक्यता वाटत नाही. त्यामुळे अजितदादा पवारांच्या संदर्भात जर विचार करायचा झाला तर <clears throat> जर का मोदी शहांना वाटलं आणि असं वाटलं की अजितदादांना मुख्यमंत्री करायचंच, तर कदाचित अजितदादा पवार मुख्यमंत्री होतील, अन्यथा शक्यता नाही. आता एकनाथजी shinde आणि अजितदादा पवार हे सोडून आणखीन कोण असे डिझर्विंग कॅन्डिडेट्स आहेत? तर असे खूप सारे डिझर्विंग कॅन्डिडेट्स आहेत, ते आहेत भाजपमध्ये. त्यांच्याकडे क्षमता आहे का अशा नेत्यांच्याकडे? तर हो, एक क्षमता आहे, परंतु ती जी तफावत आहे ना की त्यांच्या नावाच्या भोवती वलय असणं, तेवढं वजन असणं, त्यांना अजून ट्राय आणि टेस्टच केलेलं नाहीये. अशी ही माणसं आहेत, अशी ही मंडळी आहेत. ते नेतृत्व करू शकतील का? येस, 100% नेतृत्व करू शकतील. पण आता देवेंद्रजींनी जो बेंचमार्क इतका मस्त ताणून ठेवला, इतका सेट करून ठेवलेला आहे ना, की येणाऱ्या कुठल्याही मुख्यमंत्र्याच्यासाठी फार अवघड स्थिती होऊन जाणार आहे, सारखी कंपॅरिझन केली जाईल. त्यामुळे भारतीय जनता पक्ष Maharashtra भाजपमध्ये अशी जी नेते मंडळी आहेत त्याच्यात एक विचार, एक नाव असं येऊ शकतं, ते म्हणजे विनोदजी तावडे. पण रिसेंटली ते जे ठाकूर यांनी, हितेंद्र ठाकूर यांनी जे काही पैसे नाचवले, व्हिडिओ बनवले, व्हायरल केलं, त्याचा काही फटका विनोद तावडेंच्या नावाला बसू शकतो का? काही सांगता येत नाही. कारण राजकारणामध्ये कसं आहे, त्या आरोपात बिलकुल तथ्य नाहीये, हे अगदी खरं आहे. पण तरी सुद्धा विरोधकांना आयतं कोलीत दिल्यासारखं होईल का विनोद तावडेंना मुख्यमंत्री केल्यामुळे? सांगता येत नाही. अशा परिस्थितीत आशिष शेलार यांच्या नावाचा विचार केला जाईल का? कदाचित, कदाचित नाही. पंकजा मुंडेंचा विचार केला जाईल का? सांगता येत नाही. नारायण राणे हे सध्या खासदार आहेत, त्यांना Maharashtra त पाठवलं जाईल का? ती एक शक्यता आहे. आणि या सगळ्यांना सोडून आजपर्यंत जरी नितीनजी गडकरी हे नकार देत असले की मला राज्याच्या राजकारणात टाकू नका, मी जिथे आहे तिथे सुखी आहे, केंद्रीय रेल्वे रस्ते, रेल्वे नाही रस्ते आणि महामार्ग याच्यामध्ये मी सुखी आहे, असं जरी ते म्हणत असले तरी सुद्धा नितीनजी गडकरींना मुख्यमंत्री केलं जाईल का? काही सांगता येत नाही. कारण नितीन गडकरी आणि नारायण राणे ही अशी अनुभवी मंडळी आहेत भाजपमध्ये सध्या की जे इतर सर्व नेत्यांना व्यवस्थित पद्धतीने कंट्रोलमध्ये ठेवू शकतील. तसा प्रभाव असलेली अन्य मंडळी भारतीय जनता पक्षात आहेत, पण तरी सुद्धा ते जोखलेलं असं नेतृत्व बाकीचं नाहीये. नितीनजी गडकरींच्या शब्दाला वजन आहे, जुनं नेतृत्व आहे. नारायणजी राणेंच्या बाबतीमध्ये असं म्हणता येईल की मध्यंतरी त्यांच्या वाटा वेगळ्या झालेल्या होत्या, ते इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे फिरून मग आता पुन्हा एकदा वळणाचं पाणी वळणाला म्हणजे हिंदुत्वाला लागलं.
त्याच्यामुळे नितीनजींना कदाचित देता येईल का? शक्य आहे, शक्य आहे, हेही शक्य आहे. पियुष गोयल यांना देता येईल का? पण पियुष गोयल यांचा प्रॉब्लेम असा आहे की ते ग्रासरूटला पोचलेले नाहीयेत असं म्हणता येईल. त्यांचा प्रभाव जो काही असेल तो फक्त मुंबई आणि आजूबाजूच्या प्रदेशापुरता असेल. संपूर्ण पॅन Maharashtra जर विचार केला तर नितीनजी गडकरी एक जबरदस्त नाव आहे. पण शक्यता ही खूप कमी वाटते की नितीनजी कितपत तयार होतील. अशा परिस्थितीमध्ये पुढचा मुख्यमंत्री कोण होणार हे एक खूप मोठं स्पेक्युलेशन आहे. आणि काय म्हणूया, आत्ता काहीच सांगता येत नाही. आजच्या घडीला कदाचित फक्त मोदी आणि शहा यांनाच माहिती असेल. आता त्यांनी कितीही कोणी काही म्हणू दे, देवेंद्रजींनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणलं एक प्रोसिजर असते, आमची एक पद्धत असते, आधी हे सगळे आमचे तिन्ही पक्षांचे जे MLA असतात ते त्यांच्या त्यांच्या पक्ष कार्यालयामध्ये येतात, त्यांची स्वतंत्र बैठक होते. म्हणजे भाजपच्या नवीन निवडून आलेल्या आमदारांची एक स्वतंत्र बैठक होईल, त्याच्यामध्ये ठरेल की नेतृत्व कोणी करायचं या सगळ्यांच्या वतीने, जे ऑब्व्हियसली फडणवीसांच्याकडे जाईल नेतृत्व, म्हणजे त्या पक्षाचं, भाजपचं नेतृत्व विधानसभेमध्ये, मग ते फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल. इकडे एकनाथजींच्या शिवसेनेमध्ये त्यांच्या आमदारांची बैठक होईल, त्यातून एक नाव निवडलं जाईल, आणि इकडे ajit पवारांच्या NCPच्या आमदारांची सुद्धा एक बैठक होईल. अशा पद्धतीने मग तिथून जे तिघं येतील ते तिघं शिवाय भाजपचे, कारण काय इथे ajit पवारांच्या NCP मध्ये मुख्य आहेत ajit पवार, त्यांच्या डोक्यावर कोणी नाही. शिंदेच्या शिवसेनेमध्ये मुख्य आहेत शिंदे स्वतः, त्यांच्या डोक्यावर अजून कोणी नाही. पण इथे fadanvis हे काही पक्षप्रमुख नाहीत, ते पक्ष नेतृत्व मध्ये नाही आहेत, केंद्रीय स्तरावरचे नाही आहेत, ते आहेत Maharashtra भाजपचे मुख्य, पण त्यात सुद्धा विधानसभेचे मुख्य. तिथे चंद्रशेखर बावनकुळे हे Maharashtra भाजपचे अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे त्या मीटिंगमध्ये ते असतील. आणि त्यांच्याही डोक्यावरती जे आहेत ते सध्याच्या घडीला असलेले JP Nadda असतील, ते स्वतः, आणि अमितजी शहा आणि नरेंद्रजी मोदी, या सगळ्यांचा विचार एकत्रित घेऊन मग त्यातून Maharashtra चा मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तर सोडवलं जाईल असं फडणवीसांनी पत्रकार परिषदेत तर सांगितलं. परंतु खरंच असं होईल का? मला तरी असं वाटतं की आज घडीला Maharashtra चा मुख्यमंत्री कोण याची कल्पना केवळ आणि केवळ मोदी आणि शहा यांनाच आहे. आणि या दोघांच्या व्यतिरिक्त जर कुणाला याची कल्पना असेल, काही भनक असेल, तर ती कदाचित संघ हेडक्वार्टरच्याकडे असेल. मोहनजी भागवतांना याची कल्पना असू शकेल.
असो मित्रांनो, काही तासांची फक्त प्रतीक्षा आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्या या सगळ्या रहस्याच्या वरचा भेद होईल, उलगडा होईल आणि लगेचच आपल्या लक्षात येईल की पुढच्या 5 वर्षांच्यासाठी Maharashtra चा मुख्यमंत्री कोण असेल. मित्रांनो, आता या व्हिडिओला इथेच विराम देतो. बघत रहा सेंटर स्पॉट, लाईक करा, शेअर करा आणि सेंटर स्पॉटला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.